आलेगाव येथे ट्रॅक्टर ट्रॉली विहिरीत पडल्याने सात शेतमजूर महिलांचा मृत्यू तर तीन जण जखमी. प्रशासनाकडून तातडीचे मदत कार्य, पंतप्रधान व मुख्यमंत्र्यांकडून मदत जाहीर. नांदेड तालुक्यातील आलेगाव येथे आज सकाळी महिला मजुरांना घेऊन जाणारी ट्रॅक्टर ट्रॉली विहिरीत पडून झालेल्या दुर्घटनेत सात शेतमजूर महिलांचा मृत्यू झाला तर तीन शेतमजूर जखमी झाले असून त्यांना उपचार सुरू आहे. या दुर्घटनेची पंतप्रधान व मुख्यमंत्री कार्यालयाच्या वतीने तातडीने नोंद घेतली आहे. पंतप्रधान राष्ट्रीय मदत निधीतून मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी दोन लाख तर जखमींना पन्नास हजार रुपयाची मदत दिली जाणार आहे. तसेच या दुर्घटनेतील मृतांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री सहायता निधीतून पाच लाख रुपये अर्थसहाय्य जाहीर करण्यात आले आहे. वसमत तालुक्यातील गुंज या गावातील दहा शेतमजूर नांदेड तालुक्यातील आलेगाव शिवारात शेत गट क्रमांक दोनशे एक मध्ये भुईमुग निंदण्याच्या कामासाठी ट्रॅक्टरने जात होते. या शेतात कडघरा नसलेल्या दगडोजी लक्ष्मण शिंदे यांच्या शेतात पाण्याने भरलेली विहिरीत ट्रॅक्टरचा हेड व ट्रॉली सहित दहा मजूर आज सकाळी साडेसात वाजण्याच्या दरम्यान पडल्याचे स्थानिकांनी सांगितले. या दुर्घटनेचे जीव सुखरूप बाहेर काढण्यात आलेल्या श्रीमती पार्वतीबाई रामा बुरड वयवर्ष पस्तीस, श्रीमती पूर्वाबाई संतोष कांबळे वयवर्ष चाळीस व सटबा जाधव वयवर्ष पंचावन्न या शेतमजुरांचा समावेश आहे. तर मृतांमध्ये श्रीमती ताराबाई सटवाजी जाधव, दुर्पदा सटवाजी जाधव, सिमरन सिमरन संतोष कांबळे व सरस्वती लखन भुरड, श्रीमती चौत्राबाई जाधव, चौत्राबाई माधव पारधे, श्रीमती सपना मीना राजू राऊत व श्रीमती ज्योती इरबा सरोदे या महिलांचा समावेश आहे. यावेळी पोलीस प्रशासन व नांदेड वाघाळा महानगरपालिका शोध व बचाव पथकाने कर्मचाऱ्यांनी स्थानिक कर्मचारी व ग्रामस्थांच्या सहकार्याने मदत व बचाव कार्य संपन्न केले.
आज आज सकाळी साडेसात ते पावणे आठच्या सुमारास मौजे आलेगाव, तालुका नांदेड येथे शेतमजूर महिला एकूण दहा एकूण होते, त्यामध्ये नऊ महिला आणि एक पुरुष असे शेतकामासाठी जात होते आणि आलेगाव येथील शेतामधील विहिरीमध्ये त्या ठिकाणी कठडा नव्हता, तिथं ट्रॅक्टरमध्ये जात असताना ते पूर्ण ट्रॅक्टर ट्रॉलीसह हेडसह त्या विहिरीमध्ये पडलं आणि तीन त्यामध्ये वाचल्यात, एक पुरुष आणि दोन महिला. सात महिला वाचवायचा त्यांना प्रयत्न करण्यात आला, परंतु विहीर खूप खोल होती आणि मग आमचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे निवासी उपजिल्हाधिकारी वडदकर साहेब आणि एस डी एम आमचे खल्लाळ साहेब आणि आमची तहसीलची सर्व टीम, पोलीस डिपार्टमेंट, महानगरपालिका, एम एस बी सर्वच नैसर्गिक आपत्तीची टीम या ठिकाणी आली आणि पूर्ण सहकार्य केलं. आणि त्या ठिकाणी आता सात महिलाची आम्हाला दुर्दैवानं डेड बॉडी या ठिकाणी काढण्यात आलेली आहे आणि आता त्यांची पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे.
ओके.
काशीनाथ सरोदे.
थांबा थांबा.
माझं नाव इरबाजी काशीनाथ सरोदे. हां, मी दोन महिन्याला वाचिलं. हां, पूर्वाबाई कांबळे आणि पार्वती बुरड.
बरी सकाळी घटना कशी घडली, तुम्ही काय पाहिलं इथं?
साडे साडेसात वाजता घटना घडली. हो.
बरं, ते ट्रॅक्टर कोसळलं हे कसं कळालं? तुम्ही ट्रॅक्टरमध्ये होते का?
कोसळ नाही, मी ट्रॅक्टरमध्ये वरच्या भीमात होतो. मी बघलं ना तिथून धडेल आवाज आला, बाया चिरकल्या, मग मी पळत आलो वरच्या बंडातून भीमुगाच्या.
हां हां. अं, तर तुमची महिला पण ट्रॅक्टर, तुमची पत्नी पण ट्रॅक्टर,
मग पत्नीसुद्धा हा ट्रॅक्टरमध्ये होती. हो.
त्यांना तुम्ही बघितलं की इथं आल्यावर?
नाही ना, बघितलं दिसलं ते मग ट्रॅक्टर मधातच गेलं डायरेक्ट.
बरी घटना कशामुळे झाली असेल, काय वाटतं तुम्हाला?
आता का कशामुळे काय माहीत, मी वरच्या बंडात होतो ना तिकडं.
ट्रॅक्टर कुठलं होतं?
ट्रॅक्टर इथं सुद्धा आले होतं,
ड्रायव्हर पण विहिरीमध्ये आहे, पळून गेला?
पळून गेला.
अरे सर्वजण कुठले?
इथे नाही, गुंजूचे होतं, गुंजूचे.
वसमत तालुक्यात.
हा, वसमत तालुका, हिंगोली जिल्हा. भैमुगडून जायला. हो, लहुजीनगर गुंज.
लहुजीनगर.
हो. टोटल आम्ही बाया सगळं त्याच्या सगळं अकरा बारा माणसं होतो.
किती जणांना काढलं
तिघाला काढलं.
तुम्ही?
हां, मला सात होतं. ड्रायव्हर नाही, ड्रायव्हर नाही, पळून गेला.
काय विचार करायला नाही.